नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. महाराष्ट्र राज्यात दिव्यांग सर्टिफिकेटचा बाजार भरलेला आहे. कुणी पण उठतंय सुटतंय बोगस दिव्यांगाचे सर्टिफिकेट काढतायत. महाराष्ट्र शासन सांगतंय की यू डी आय डी दिव्यांगाचे प्रमाणपत्र बोगस होत नाहीत, परंतु महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की माझ्याकडं पुरावा आलेला आहे की यू डी आय डी दिव्यांग सर्टिफिकेटमध्ये एकाच नंबरचे एकाच तारखेला आणि एकाच दिवशी तीन व्यक्तीनं बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढलेले आहेत. त्याचे नाव आहे किसन दगडू केदार, लक्ष्मण दगडू केदार. हे सख्खे दोन भाऊ एकाच नंबरचे दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढलेले आहेत. तसेच शंकर बाबासाहेब केदार हे असे दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढलेल्यांची नावं आहेत. तरी यू डी आय डी दिव्यांग सर्टिफिकेट सुद्धा बोगस होईल व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे की दिव्यांग मंत्रालयाचे सचिव माननीय तुकारामजी मुंडे साहेब ह्यांचे काम चांगल्या प्रकारे आहे, पारदर्शक काम करणारे आहेत ही. तरी ह्यांना माझे सांगणे आहे की दिव्यांग प्रमाणपत्र बोगस काढणारावर कायदेशीर कारवाई केली पाहिजे आणि आणि त्वरित त्यांना अटक केली पाहिजे. तसेच भाजप सरकारलाही माझे सांगणे आहे की आपण पारदर्शक काम करताय असे लोकांपुढे सांगताय, जनतेला फसवताय, तरी आपण दिव्यांग प्रमाणपत्र बोगस लोक काढून दिव्यांग पाच टक्के नोकरी आरक्षणामध्ये नोकरी करत आहेत.
खरे माझे दिव्यांग बांधव जमिनीवर फरफडत असणारे, शंभर टक्के अंध असणारे अशा दिव्यांग बांधवाला कोठेही नोकरी मिळत नाही आणि शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. अशा दिव्यांग बांधवापर्यंत कुठलेही शासनाचा अधिकारी पोचला जात नाही आणि दिव्यांग बांधवाला कुठल्याही शासकीय योजनेचा लाभ मिळत नाही. बोगस दिव्यांगाचे प्रमाणपत्र काढून आज लाखो लोक शासकीय नोकरी करत आहेत आणि दिव्यांग बांधवाच्या शासकीय योजनेचा लाभ घेत आहेत. अशावर शासनाने त्वरित कायदेशीर कारवाई केली पाहिजे. आम्हाला कायदा हातात घेण्यास लावू नका. आम्ही भाजप सरकारलाही सांगत आहेत आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना सुद्धा सांगत आहे की दिव्यांग बांधवाचे शासकीय योजनेचा लाभ घेणाऱ्या बोगस दिव्यांगावर कायदेशीर कारवाई करा. सुमारे दोन हजार अठरा ते आज अखेरीपर्यंत दिव्यांग कोट्यातून शासकीय योजनेतून शासकीय नोकरी करणारा नोकरदाराची सरसकट शारीरिक तपासणी करा आणि ज्या ज्या दिव्यांग कोट्यातून लागला लागणाऱ्या शासकीय अधिकाऱ्याची तपासणी ज्या टायमाला होईल आणि ज्या टायमाला ती खरा दिव्यांग आहे असे समजल, याच टायमाला शासकीय अधिकाऱ्याचे पगार द्या, नाहीतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करा. कट कर.